पुण्यापासून फक्त 25 ते 30 मिनिटांच्या अंतरावर निसर्गरम्य आणि स्वच्छ परिसरामध्ये ऐतिहासिक आणि सामाजिक वारसा लाभलेल्या सासवड शहरालगत सर्व अत्याधुनिक सुखसुविधांनी युक्त असा 16 एकरमधील साबळे संजीवनी इन्फ्रास्ट्रक्चर यांचा संगमेश्वर गोल्ड हा भव्य दिव्य असा 16 एकरमधील प्रोजेक्ट आज आपण पाहणार आहोत.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे व्हिडिओज, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे सासवड शहरामध्ये. आणि फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सासवडमधील साबळे संजीवनी इन्फ्रास्ट्रक्चर LLP यांचा संगमेश्वर गोल्ड हा 16 एकरमधील भव्य दिव्य असा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट बघणार आहोत. हा जो प्रोजेक्ट आहे अतिशय प्राईम लोकेशनला आहे आणि या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी तुम्ही बघा, पुणे सासवड जेजुरी हायवे टच आहे. या प्रोजेक्टपासून शाळा, कॉलेज, महाविद्यालय, दवाखाने, मार्केट हे वॉकिंग डिस्टन्सवर आहेत. फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत सासवडमध्ये साबळे संजीवनी प्रोजेक्टबद्दलची डिटेल माहिती घेण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये. तर फ्रेंड्स, आता आपण इथले जे सर आहेत त्यांची भेट घेणार आहोत आणि साबळे संजीवनी प्रोजेक्टबद्दलची डिटेल माहिती घेणार आहोत. या, नमस्कार सर.
या, नमस्कार. या, बस. बोला मॅडम, काय म्हणता?
तर सर, आपल्या साबळे संजीवनी कंपनीबद्दलची डिटेल माहिती आमच्या ऑडियन्सला सांगा.
येस, आपला जो कंपनी आहे साबळे संजीवनी म्हणून, गेल्या 16 वर्षापासून ह्या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहोत आपण.
अच्छा.
तर आपल्याकडे जे प्रोजेक्ट जे आहेत, एक HBC म्हणून आहे, स्वारगेटच्या जवळ आहे, तो ऑलरेडी आपण कंप्लीट केलेला आहे. तो कसं कमर्शियल आणि प्लस रेसिडेन्शियल असा दोन्ही प्रकारचा तो प्रोजेक्ट होता, ऑलरेडी सोल्ड आउट केलेला आपण.
ओके.
त्यानंतर जो सासवडमध्ये आम्ही जो पहिला प्लॉटिंगचा जो प्रोजेक्ट चालू केला त्याचं नाव आहे नंदनवन म्हणून. तो आम्ही 2020मध्ये कंप्लीट केला.
नंदनवन, बरोबर.
त्याचं कसं आहे की पहिल्याच दिवशी आम्हाला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटला सासवडमध्ये, 80% प्लॉट आम्ही पहिल्या दिवशी विकले.
अच्छा.
हो. आणि तिथे जे लोक आहेत त्यांना रेट ॲप्रिशिएशन पण चांगला भेटला. म्हणजे 1100 पासून चालू केला आणि 1600-1700 पर्यंत आपण विकून टाकले, ते क्लोज झाला.
क्लोज झाला. ओके.
मग त्यानंतर सेक्टर 2 चालू केला आपण. सेक्टर 2 म्हणजे त्याचं नाव आपण ठेवलं संगमेश्वर म्हणून.
अच्छा.
तिथे पण ऑलमोस्ट आपले एक 70 प्लॉट आहेत. 70 पैकी तिथे आता मोजकेच म्हणजे एक 8 ते 10 प्लॉट शिल्लक आहेत आपल्याकडं आणि सगळे प्रीमियम प्लॉट आहेत.
अच्छा.
आणि त्यानंतर तोच कंप्लीट व्हायच्या आधी आपण सेक्टर 3 म्हणून चालू केला, त्याचं नाव आहे संगमेश्वर गोल्ड म्हणून.
अच्छा.
इथे जे टोटल जे प्लॉट आहेत आपल्याकडं नाही म्हणले तरी 70 प्लॉट्स आहेत, त्यापैकी 40 प्लॉट सोल्ड आउट आहेत आणि आता रिमेनिंग जे आहे ते 30 प्लॉट शिल्लक आहेत.
अच्छा. अच्छा, म्हणजे मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत.
मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत आणि आपल्याला रिस्पॉन्स एकदम खूप चांगला भेटतो. आपला जो प्रोजेक्ट आहे तो हायवेला लागून आहे आणि जो अपकमिंग इंटरनॅशनल जो विमानतळ आहे त्याला लागूनच असल्यामुळं, हायवेला लागून असल्यामुळं आपल्याला प्रोत्साहन चांगलं भेटतं.
अच्छा, म्हणजे जे इन्व्हेस्टमेंट करणार आहेत त्यांच्यासाठी हा गोल्डन चान्स आहे प्लॉट खरेदी करण्यासाठी.
इन्व्हेस्टमेंट म्हणा, राहण्यासाठी म्हणा, सगळ्या गोष्टीसाठी आपलं उत्तम प्रोजेक्ट आहे आपला.
वाव, तर आम्हाला नक्कीच तुमचा प्रोजेक्ट बघायला आवडेल.
दोन्ही जे प्लॉटिंगचे स्कीम आहेत ते आमचे सहकारी आहेत, ते तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देतील.
फ्रेंड्स, हा जो संगमेश्वर गोल्ड हा जो प्रोजेक्ट आहे अतिशय प्राईम लोकेशनला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, बऱ्याचशा बंगल्यांची बांधकामं झालेली आहेत, बऱ्याच बंगल्यांची बांधकामं सुरू आहेत आणि मोजकेच प्लॉट या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. तर आता प्रोजेक्टबद्दलची डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, आपला हा जो प्रोजेक्ट आहे सासवड नगरपालिका हद्दीमध्ये आहे, तर पूर्ण NA plotting आहे आपलं. तर आपल्या प्लॉटिंगबद्दलची डिटेल माहिती आमच्या ऑडियन्सला द्या.
नमस्कार, मी संतोष सातपुते. साबळे संजीवनी ग्रुपचा संगमेश्वर गोल्ड ह्या नावाचा हा प्रोजेक्ट आहे. साधारणतः 16 एकर जागेमध्ये हा प्रोजेक्ट आहे. प्रथम 5.5 एकरमध्ये NA plotting करून ते पूर्णपणे सोल्ड आउट केलेलं आहे. आता उरलेल्या जागेत नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे. साधारणतः 1000 स्क्वेअर फुटापासून ते 3000 ते 4000 स्क्वेअर फुटापर्यंतचे वेगवेगळ्या साईजचे collector NA plot आपल्याकडं विकायला आहेत.
ओके.
साधारणतः प्रत्येक प्लॉटमध्ये जर तुम्ही बघितलं तर सुसज्ज असे इंटरनल रस्ते आहेत. मेन रोडवरनं, हायवेवरनं जर कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर हायवेपासून कनेक्टिव्हिटी हा विषयच नाही, पूर्ण प्रोजेक्ट हायवे टच आहे. सासवड पुणे जो रस्ता आहे, सासवड महानगरपालिकेच्या हद्दीत पूर्ण हायवे टच प्रोजेक्ट आहे.
आणि आपले जे अंतर्गत रस्ते आहेत ते किती मीटरचे आहेत?
अंतर्गत रस्ते 9 मीटरचे आहेत. सगळे रोड रस्ते तयार केलेले आहेत आणि काही काही रस्त्यांचे जे काम आहे ते तुम्ही बघू शकता. त्याच्यात जी काय क्वालिटी वापरली ती क्वालिटी तुम्ही बघून घेऊ. साबळे संजीवनी हा खूप जुना ग्रुप आहे. ह्या ग्रुपमध्ये आम्ही पहिले सासवड स्वारगेटमध्ये HBC म्हणून एक प्रोजेक्ट केला. तो प्रोजेक्ट पूर्ण सोल्ड आउट केल्यामध्ये सासवडमध्ये आपण नंदनवन म्हणून 6.5 एकराचा प्रथम प्रोजेक्ट केला, NA project. ज्या प्रोजेक्टमध्ये साधारणतः 48 प्लॉट होते. 48 पैकी 80% प्लॉट हे एकच दिवसात बुक झाले. बाकीच्या प्लॉटला विकण्यासाठी साधारणतः एक महिना लागला. त्यानंतर आपण संगमेश्वर खाली जे हायवे टच प्रोजेक्ट आहे तिथं चालू केलं. त्या प्रोजेक्टमध्ये जे आत्ता आपण जिथं उभा आहे त्या जागेत टोटल 82 प्लॉट होते. त्यापैकी 72 प्लॉट सोल्ड आउट आहेत, 10 प्लॉट फक्त विकायचे आहेत. आणि त्या प्लॉटची साईज साधारणतः 2700 स्क्वेअर फूट ते 4000 स्क्वेअर फूट हे वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन व्ह्यूचे प्लॉट आहेत. हे चालू असताना आपण जर तुम्ही पुढे बघितलं तर नवीन प्रोजेक्ट चालू करतोय संगमेश्वर गोल्ड सेक्टर 3. ह्या प्रोजेक्टमध्ये 1000 स्क्वेअर फुटापासून ते 3000 स्क्वेअर फुटापर्यंतचे वेगवेगळे प्लॉट आहेत. सदर प्लॉटमध्ये 70 प्लॉटपैकी 40 प्लॉट सोल्ड आउट आहेत आणि बाकीचे 30 विकायचे आहेत. त्यात 1000 स्क्वेअर फुटापासून 3000 स्क्वेअर फुटापर्यंत प्रत्येक साईजचे प्लॉट तुम्हाला मिळू
ओके, साईजमध्ये कुठेही कटछाट नसते, प्रॉपर 1000 स्क्वेअर फूट साईज असते.
हो, जे जे तुम्ही प्लॉट विकत घेसान, 1000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट विकत घेतला की जाग्यावर 1000 स्क्वेअर फूट मोजून घ्यायचं, 1000 स्क्वेअर फुटाचा सातबारा चेक करायचा आणि मगच खरेदी खत करायचं. सदर जर आता तुम्ही ज्या प्रोजेक्टमध्ये उभा आहे तिथं जर तुम्ही बघितलं तर 1 ते 10 ते 15 लोकांचे बंगले तयार झालेले आहेत आणि कमीत कमी 8 ते लोक राहायला आलेले आहेत. सुसज्ज असा प्रोजेक्ट आहे, लोक राहायला आलेले आहेत. हायवेची कनेक्टिव्हिटी, नॅशनल हायवे जो आहे आपला पुणे सासवड जो रोड आहे त्या रोडचा एकदम कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट आहे. इथं साधारणतः 10 प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत आणि अजून तुम्हाला प्लॉट घ्यायचे असेल तर शेजारीच आपला नवीन प्रोजेक्ट, ह्याच प्रोजेक्टला टच नवीन प्रोजेक्ट चालू आहे. तिथं तुम्ही 1000 स्क्वेअर फुटापासून 3000 स्क्वेअर फुटापर्यंत साईजचे प्लॉट विकत घेऊ शकता. सदर सासवडमध्ये मी काम करत असल्यापासून पहिला प्लॉट मी 1200 रुपयाला विकला आणि शेवटचा प्लॉट साधारणतः 4000 स्क्वेअर फुटाने विकला. हे साधारणतः 4 वर्षापूर्वी, 4 वर्षातले अपडेट आहे. तर तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर सासवडमध्ये सगळ्यात सेफ आणि सगळ्यात नावाजलेला साबळे ग्रुपचा प्रोजेक्ट संगमेश्वर गोल्ड म्हणून तुम्हाला इथं मिळू शकतो. काहीच प्रोजेक्टच्या कोणत्याही प्रकारचे तुम्हाला काही प्रॉब्लेम राहणार.
गुंतवणूक करणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे.
गुंतवणूक करणाऱ्यांसाठी 100% रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार, ही आमची ग्वाही आहे, तुम्हाला गॅरंटी आहे. यायचं असेल तर तुम्ही साधा पुढील नंबरवर संपर्क साधा.
सर, हा NA प्लॉटिंगचा आपला भव्य दिव्य असा 16 एकरमधला प्रोजेक्ट आहे, तर यामध्ये तुम्ही काय काय फॅसिलिटी प्रोव्हाइड केलेल्या आहेत?
सदर प्रोजेक्टमध्ये 2 ओपन स्पेस आहेत.
ओके,
इंटरनल जर तुम्ही प्रोजेक्टमध्ये चेक केलं तर प्रत्येक प्रोजेक्टला सेपरेट असा ट्रान्सफॉर्मर आहे MSCBचा. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये इंटरनल रोड येते 9 मीटरचे रोड आहेत आणि पूर्ण प्रोजेक्टला स्ट्रीट लाईटचं कनेक्शन दिलेलं आहे. ट्रान्सफॉर्मरपासून हे प्रत्येक प्लॉटला कनेक्शन दिलेलं आहे. पाण्याच्या पाईपलाईनचं कनेक्शन प्रत्येक प्लॉटला दिलेलं आहे. तसे आता जे काही नवीन साईट जे ओपन होणार आहे त्यांना गार्डन आहे. सदर प्रोजेक्टमध्ये अजूनही क्लब हाऊस आहे, त्यानंतर मंदिर आहे, मुलांना खेळण्याची जागा आहे, वयोवृद्ध व्यक्तींना बसण्यासाठी वेगळी एरिया आहे आणि त्यांना व्यायाम करण्यासाठी क्लब हाऊस, जिम ह्याही फॅसिलिटी आपल्या प्रोजेक्टमध्ये उपस्थित अवेलेबल आहेत, प्रोव्हाइड केलेले आहेत.
अच्छा, प्रोव्हाइड केलेले
पूर्ण सुसज्ज प्रोजेक्ट आहे आणि वैशिष्ट्य असं आहे की प्लॉट विकायच्या आधीच लोक बंगले बांधायच्या तयारीत आहेत.
आहेत, बरोबर आहे.
तुम्ही ते बघू शकता. हे प्रोजेक्ट ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत, पण इथं जे बंगले झाले ते तुम्ही बघू शकता.
सर, आपला हा जो प्रोजेक्ट आहे अतिशय सुंदर आहे, खूप निसर्गरम्य परिसरामध्ये भव्य दिव्य असा हा प्रोजेक्ट आहे. मात्र या प्रोजेक्टमध्ये प्रत्येकजण प्लॉट खरेदी करू शकतो का?
हो मॅडम, प्रथम तर मी तुम्हाला सांगतो की जर हा 16.5 एकरचा भव्य दिव्य प्रोजेक्ट असला तरी हा रहिवासी प्रकल्प आहे. जे काय तुम्हाला बंगले, जे काय प्लॉट दिसत आहेत ते रहिवासी झोनमधले बंगले आहेत. सदर प्लॉटमध्ये आता ज्या ठिकाणी आपण उभं राहिलेलो आहे त्या गार्डन प्लॉट जे अवेलेबल आहेत त्याचा रेट साधारणतः 22 लाख रुपये पर गुंठा आहे.
आणि जर आपण नवीन प्रोजेक्टमध्ये गेलं की जिथं 1000 स्क्वेअर फुटापासून 3000 स्क्वेअर फुटापर्यंतचे बंगले आहेत, तिथं साधारणतः 2900 ते 3000 पर्यंतचे रेट आहेत. प्रत्येक प्लॉटचा तुम्ही 1000 स्क्वेअर फूटचा प्लॉट घ्या किंवा 3000 स्क्वेअर फूटचा प्लॉट घ्या, सर्व प्लॉटचे सातबारे सेपरेट झालेले आहेत, बिनशेती सातबारे आहेत. आणि सदर प्लॉटला बँकेचे, खाजगी बँका, सहकारी बँकेचे टोटल 70 ते 90% होम लोन पास होतं आणि त्यामुळे तुम्हाला सर्वसामान्य लोकांनासुद्धा घर घेणं म्हणजे जागा सकट घर घेणं हे स्वप्न तुमचं इथं साकार होऊ शकतं. कारण का प्लॉट घेतला तर प्लॉटला प्लस कन्स्ट्रक्शनला लोन इथे अवेलेबल आहे. त्यामुळे तुमचे जे मनातले जे काही शंका आहेत मॅडम, ते त्याच्यातनं निघून जातील.
नक्कीच.
अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेले नंबर किंवा आमचे जे नंबर तुम्हाला अवेलेबल होतील त्याच्यावर फोन करून आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
फ्रेंड्स, तुम्हाला प्रोजेक्टची संपूर्ण माहिती भेटली असेल. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत त्यावर संपर्क साधा आणि व्हिजिटसाठी पत्ता आहे संगमेश्वर गोल्ड, किर्लोस्कर कंपनी समोर, सासवड.